वाडेगावमधील प्रशांत ट्रेडर्स येथे आढळून आले विक्रीकरता अनेक मुदतबाह्य अन्नपदार्थ. बाळापूर तालुक्यातील वाडेगावमधील प्रशांत ट्रेडर्स, काळे कॉम्प्लेक्स, बाळापूर, पातूर रोड, वाडेगाव यांच्या विरोधात दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्राप्त तक्रारीवरून अन्न सुरक्षा अधिकारी रवींद्र सोळंके यांनी दिनांक तीस एक दोन हजार सव्वीस रोजी सखोल तपासणी केली असता यामध्ये अनेक अन्नपदार्थ विक्रीसाठी मुदतबाह्य असल्याचे आढळून आले. सदर अन्नपदार्थ जप्त करून पुढील आदेशापर्यंत विक्री न करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. मुदतबाह्य अन्नपदार्थ विक्रीसंबंधी प्रशांत ट्रेडर्स विरुद्ध न्यायनिर्णय खटला माननीय न्यायनिर्णय अधिकारी, अन्न व औषध विभाग, अमरावती यांच्या सक्षम दाखल करण्यात येणार आहे. प्राप्त माहितीनुसार रवींद्र सोळंके, अन्न सुरक्षा अधिकारी यांनी सखोल तपासणी केली असता आस्थापनेत अन्न सुरक्षा कायदा अंतर्गत परवाना दर्शनी भागात लावण्यात आलेला नव्हता. सदर दुकाने त्यांना मालाचे घाऊक व किरकोळ व्यवहार करणारे असून येथे किराणा, अन्न पदार्थ सर्वत्र फरशीवर व भिंतींना टेकून अस्ताव्यस्त ठेवलेले आढळून आले. तसेच तेथे उंदीर, घुशी यांचा प्रादुर्भाव आढळून आले असून तेथे सदर प्रादुर्भाव रोखण्याकरता कुठलीही व्यवस्था नसल्याचे आढळून आले. या दुकानांमध्ये सहा व्यक्ती काम करत असून त्यांची कुठलीही वैद्यकीय तपासणी झालेली नाही. येथे मुदतबाह्य अन्नपदार्थ ठेवण्याकरिता कुठलीही स्वतंत्र व्यवस्था नसल्याचे आढळून आले. येथील अन्नपदार्थ खरेदी विक्रीचा बिलांचा तपशील दाखविण्यात आला नाही. या आस्थापनेत प्रतिबंधित अन्नपदार्थ साठा आढळून आला नाही. प्रशांत ट्रेडर्स येथे तपासणी दरम्यान रवा कमांडर, मैदा कमांडर, पोहा बटर, हळद पावडर छत्री, बेसन गोपाल, instant noodle Swiggy, salted chips Haldiram, Takatak tango tomato Haldiram हे सर्व मुदतबाह्य पदार्थ प्रशांत ट्रेडर्स येथे आढळून आले असून या सर्व पदार्थांना एका कागदी कोरोगेटेड बॉक्स व पोलीप्रॉपिलिन बॅगमध्ये ठेवून चिकटपट्टी व दोरीच्या सहाय्याने पॅक करण्यात आले व सदर अन्नपदार्थ पुढील आदेशापर्यंत विक्री अथवा नष्ट न करण्याचे निर्देश प्रशांत ट्रेडर्स यांना देऊन सदर मुदतबाह्य पदार्थ त्यांच्या ताब्यात देण्यात आले आहेत.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.